तोवर मंग्या आणि धुरंधर परतले. त्यांनी आणखी धक्कादायक माहिती आणलेली. बिहडमध्ये बेपत्ता गाड्यांचा तपास करायला गेलेली पोलिसांची एक टीम स्वतःच मागील 3 दिवसांपासून गायब होती. नेमकं काय चाललंय कळेना. प्रियंकाच्या मिलन भैयाकडे काही उत्तरं सापडली असती. आम्ही त्याला त्याच्यासोबत काय घडलं ते विचारलं. तो सांगू लागला, औषधांची डिलिव्हरी घेऊन मी निमुचकडे निघालो. माधोपूरपर्यंत प्रवास ठीकठाक झाला, पण पुढे बिहारच्या रस्त्यावर अचानक काही लोक गाडीसमोर आडवे आले. ते खतरनाक वाटत होते, गुरगुर आवाज करत होते. मी टेम्पो थांबवलाच नाही, भोंगा वाजवला. ते रस्त्यातून हटतील असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. मी एक दोघांना उडवलं, बाकीचे टेम्पोला चिकटले, मागे मागे धावू लागले. त्यांनी काच फोडून माझ्यावर हमला केला. माझा कंट्रोल सुटला. टेम्पो रस्त्यावरून खाली सरकला, चिखलात पडला. मी त्या दलदलीतून कसाबसा धावत होतो आणि ते सगळे खतरनाक दरिंदे भयंकर आवाज करत माझ्या मागे लागलेले. जेव्हा ते अगदीच माझ्या जवळ आले तेव्हा मी संपूर्ण अंगाला चिखल लावून एका झाडाखाली गुपचूप पडून राहिलो. नशिबाने तेव्हाच एक मोठा ढग चंद्रासमोर आला. त्यांना नीट दिसत नाही. ते हवेत माझा वास हुंगत राहिले, पण चिखलाने माझ्या शरीराचा वास दडपून टाकला होता. दूर कुठेतरी कुत्री भुंकू लागली आणि ते त्यांच्या मागावर निघून गेले. पुढे मी कितीतरी दिवस त्यांना चुकवत बिहडमधून भटकत होतो. जे मिळेल ते खायचो, नदीचं पाणी प्यायचो. रात्री त्यांचा वावर असतो म्हणून दिवसा बाहेर पडायचो. पण एवढ्या उन्हात पायपीट करणं सोपं नसतं. त्यात मी रस्ता भटकलो, भलतीकडेच गेलो. ना बस्ती, ना गाव, ना कुणी माणूस. अधेमध्ये त्या खादाड भूतांचे थवे मात्र दिसायचे. मग कितीतरी घंटे लपून राहावं लागायचं. एक दोनदा रस्त्यावर ट्रक येता जाताना दिसले, पण कुणी माझ्यासाठी थांबलं नाही. माझा अवतार पाहून मी सुद्धा जिंदा लाशच वाटलो असेन त्यांना. त्यांची चूक नाही. त्यांच्या जागी मी असतो तर मी पण नसती थांबवली गाडी.
असाच भटकत मी कितीतरी दिवसांनी पुन्हा त्याच जागेवर पोचलो जिथे त्या लोकांनी माझ्या गाडीवर हमला केला होता. पण कमाल की बात है की माझा रस्त्यावरून खाली चिखलात पडलेला टेम्पो तिथे नव्हता. अख्खाच्या अख्खा टेम्पोच गायब झाला. पोलीस येऊन घेऊन गेले असतील का? पण त्यांनी मला कसं शोधलं नाही? मला माझ्या घरच्यांशी बोलायचं होतं. मी ठीक आहे, जिवंत आहे हे सांगायचं होतं, पण कसं सांगणार? दिवसभर रास्ता शोधत बिहडमध्ये भटकायचो. अर्धा वेळ पाणी आणि खाणं शोधण्यातच जायचा. जिंदा राहण्यासाठी मागच्या महिनाभरात मी काय काय खाल्लं ते विचारू नका. रात्री त्या जिंदा लाश लोकांपासून सावध राहायला लागायचं. कधी झाडावर झोपायचो तर कधी चट्टानावर. अखेरकार 3 दिवसांपूर्वी या गावात येऊन पोचलो. लोकांकडे मदत मागितली, पण ते मला भिकारी समजून टाळायचे. काही लोक 1-2 रुपये समोर फेकायचे आणि पुढे व्हायचे. त्याच पैशांनी पाणी, समोसा वगैरे विकत घेऊन दिवस ढकलत होतो. आणि देवाच्या कृपेने आज तुम्ही भेटलात. बोलता बोलता मिलन भैयाचा कंठ दाटून आला. आपल्या भावाने सोसलेल्या हालअपेष्टा ऐकून प्रियंकाच्या डोळ्यातही पाणी आलं. मिलनने खरंच खूप सोसलं होतं. त्याला आणखी त्रास देणं योग्य नव्हतं. मी म्हटलं, प्रियंका, तू ज्या कामासाठी बिहडमध्ये आली होतीस ते झालं. तुझा भाऊ तुला सुखरूप मिळाला. त्याला दवा पाण्याची गरज आहे. आम्ही तुम्हा दोघांना बस डेपोपर्यंत सोडतो. तुम्ही घरी निघून जा. हा, यही सही होगा, धुरंधर म्हणाला. ओके प्रोफेसर, तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. Thanks a lot, Priyanka डोळे पुसत म्हणाली. आणि तुम्ही काय करणार सर? आपल्या मित्रांना घेऊन पुढे जाणार? पुढे खूप जास्त खतरा आहे. कशासाठी जीव धोक्यात घालताय? मिलनने विचारलं. या बिहडमध्ये काय चाललंय याचा शोध घ्यायला निघालोय. केस पूर्ण झाल्याशिवाय परत कसं जाणार? मी उत्तर दिलं. मग आम्ही पण तुमच्या सोबत येणार. इथून पुढे धोका वाढत जाईल सर. मागच्या काही दिवसात या डोळ्यांनी काय काय पाहिलंय हे तुम्हाला सांगून विश्वास बसणार नाही. मला अनुभव आहे. तुम्हाला माझी गरज लागेल. तुम्ही प्रियंकाला मदत केलीत, माझ्यापर्यंत घेऊन आलात. आता माझी जिम्मेदारी, मिलन म्हणाला. मिलन भैया, पण तुमची तब्येत? राजेशने विचारलं. मला काही होणार नाही. जानवरसारखं जगत होतो तेव्हाच झालं असतं, मिलनने लगेच उत्तर दिलं. त्याचा आग्रह पाहून प्रियंका म्हणाली, मला सुद्धा तुम्हाला असं अर्ध्या वाटेत सोडून जायचं नाही. प्लीज आम्हा दोघांना तुमच्यासोबत येऊ द्या, प्रियंकाने विनंती केली. आम्हाला ती मान्य करावीच लागली.
पुन्हा एकदा प्रवास सुरू झाला. नको नकोसं वाटत असतानाही बुंदीमधल्या कटुनारा गावाच्या मानवी खुणा मागे टाकून बिहडच्या दिशेने रवाना व्हावंच लागलं. कौतुक वाटत होतं ते मिलन भैयाचं. एकदा इतकं सहन केल्यावर कुणी 5 कोटी दिले असते तरी मी पुन्हा बिहडच्या वाटेला गेलो नसतो. तो मात्र उपकाराची परतफेड करावी या भावनेने लगेचच आमच्यासोबत पुन्हा त्याच नरक यातनांकडे निघालेला. आम्ही 9 मित्र, प्रियंका, मिलन आणि धुरंधर असे 12 जण झालो. प्रत्येक गाडीत 6-6 जण बसायचं ठरलं. त्यानुसार आमच्यापैकी तिघे ठराविक वेळाने धुरंधरच्या जीपमध्ये जाऊन बसत. सचिन मात्र तिथला आरक्षित प्रवासी बनलेला. त्याचे एकापेक्षा एक महान पराक्रम ऐकून वैतागलेली प्रियंका, मिलन आणि धुरंधर तिघे मिळून त्याला चेचतील की काय अशी भीती निर्माण झालेली. अखेर पठारी मैदान संपून डोंगराळ भाग लागला. रस्ता अरुंद होत जाऊन घाट सुरू झाला. तोही पुढे इतका चिंचोळा होता की एकावेळी एकच गाडी डोंगरकड्याला पाठ घासून कशीबशी पुढे सरकत होती. वाहन चालकांच्या कलेचा कस लागत होता. डाव्या बाजूला खोल दरी, खाली चंबळचं नागमोडी पात्र दिसत होतं. कोसळलो तर कड्यावरून गडगडत जाऊन थेट जलसमाधीच. नको नको ते विचार मनात येऊ लागले. पुढे डुगडुगत जाणारी गाडी पाहिली की मागे जीपमध्ये बसलेल्यांच्या पोटात खड्डा पडे. काही ठिकाणी घाट इतका अरुंद होता की डावीकडचं चाक जेमतेम जमिनीला स्पर्श करत असे. या रस्त्याने खच्चून सामान भरलेले ट्रक पुढे जात असतील यावर कोणाचाच विश्वास बसेना. आम्ही पुन्हा भरकटलो आहोत आणि चुकीच्या रस्त्याने निघालो आहोत यावर अर्धी घाटी पार झाल्यावर सगळ्यांचं एकमत झालं. यू टर्न घेण्याइतकी जागा नव्हती. अशा ठिकाणी रिव्हर्स गिअरमध्ये गाडी चालवणं आत्मघात ठरला असता. आम्ही जीव मुठीत धरून पुढे निघालो. शेवटी तासाभराने ती मौत की घाटी कशीबशी पार केली. पुन्हा उताराच्या रस्त्याने पठारावर आलो. दोन्ही गाड्या थोडा वेळ थांबवल्या. सगळे बाहेर पडलो. सुटकेचा निश्वास सोडला. मंग्याचे हात थरथरत होते. काय करतोस काय बटाट्या? मला मारायचा प्लॅन आहे का तुझा होलसेलमध्ये? सचिन ओरडला. कारण मंग्याची गाडी घाटीकडे निघाल्यानेच धुरंधरला सुद्धा आपली जीप मागोमाग घेऊन जावं लागलं होतं. जीपमध्ये आम्ही होतो, त्यामुळे रस्ता चुकल्याचं खापर सचिन मंग्यावर फोडू पाहत होता. मला कशाला बोलतोस झेमण्या? माझं काम गाडी चालवणं आहे फक्त, रस्ता शोधणं नाही. मागे हे 4-5 जण बसले होते, त्यांनी नको का मॅप बीप नीट बघायला? मंग्याने खापर इतरांवर फोडलं. काय शोधायचं काय मॅपमध्ये? गुगलवर इकडचे अर्धे रस्ते दिसतच नाही नॉनसेन्स. चेतूकडे नकाशा होता, तू घाटीकडे जाण्याआधी थांबून त्याला विचारायला हवं होतंस. लिंबूने आरोप फेटाळला.
नकाशात ही घाटीच नाही मित्रांनो, आणखी असं बरंच काही जे नकाशात नाही ते पुढे भेटेल अशी अपेक्षा ठेवा, मी सूचकपणे म्हटलं. नकाशात कुठे मॅकडॉनाल्ड दिसतो काय बघ, लागलं वाटेत तर 3-4 बर्गर खाऊन भूक तरी मारेन माझी होलसेलमध्ये, सचिन पोटावर हात फिरवत म्हणाला. भूक मारायला बर्गर कशाला, जा विशालची बरगडी चावून खा झेमण्या, मंग्याने टोमणा मारला.
बंधो मंगेश, तुम्हा मित्रद्वयीत विळ्या भोपळ्याचे सख्य आहे हे ज्ञात आहे, परंतु अस्मादिकासोबत चहाटलपणा करण्याचा यत्न करू नये, अन्यथा अस्मादिकांचे रौद्ररूप पहावे लागेल हे ध्यानी राखावे.
विशालने मंग्याला सज्जड दम दिला. हा नकली कालिदास जे काही बोलला ते सगळं मला पटलंय होलसेलमध्ये. असंच पाहिजे बटाट्या मंग्या तुला, सचिनने विशालला पाठिंबा दर्शवला. ये कौनसी भाषा है भाई साहब? विशालच्या शुद्ध बोलीने हैराण झालेल्या धुरंधरने विचारलं. वो स्वच्छ और सुसंस्कृत मराठी बोलता है दलिंदर साहब, उसके नाद को मत लगो, नहीं तो ऐसा फाड़फाड़ हिंदी बोलेगा कि आपको कलेगाच नहीं. सचिनने पुन्हा एकदा हिंदी भाषेचं नरडं आवळत म्हटलं. उसकी छोड़ो, हमें तो अभी आपने जो बोला वह भी समझ नहीं आया भाई साहब, धुरंधर म्हणाला. थोडा विश्राम करून पुन्हा रस्ता नेईल तिथे निघालो. आता बिहडचा ओसाडपणा कमी होऊन हिरवळ वाढत होती. दुतर्फा हिरवं गवत, खुरटी झुडपं दिसू लागलेली. आभाळात निरनिराळे पक्षी भिरभिरत होते. समोरचा प्रदेश एकदम विस्तीर्ण भासू लागला. थेट क्षितिजापर्यंत नजर जात होती. पण लवकरच रस्ता आणखी खाली उतरला आणि चंबळचं विस्तीर्ण निळशार पात्र दिसू लागलं. गाडी थेट किनाऱ्यापर्यंत जाऊन थांबली. पुढे पूल, साकव वगैरे काही नव्हता. पुन्हा दोन्ही गाड्यांमधून सर्व मंडळी खाली उतरली. नदी कशी पार करायची यावर विचारविमर्श करू लागलो. नदी तेवढीशी खोल वाटत नाही या भागात. अधेमधे दगड दिसतायत बघा. दोन्ही गाड्या मोठ्या आणि दमदार आहेत, आरामात जातील पार करून, लिंबाजीने सुचवलं. आणि अडकलो तर मध्येच जाऊन मग काय करणार भेंडी? इथे तर क्रेन पण येणार नाही गाडी बाहेर खेचायला. गाडीच नसेल तर पुढे कसं जाणार आपण? विजयने हरकत घेतली. मी काय म्हणते प्रोफेसर, आपण यावेळी नकोच नदीत उतरायची रिस्क घ्यायला. चंबळ आपल्या खुखार मगरींसाठी मशहूर आहे. रात्रीच्या वेळी त्या जास्त ॲक्टिव्ह होतात. आता संध्याकाळ सुद्धा झाली, प्रियंकाने मत मांडलं. मॅडम ठीक कह रही है साहब जी, इस वक्त नदी में उतरना सही नहीं, धुरंधर म्हणाला.
मी चौफेर नजर फिरवली. हिरवागार आसमंत, नदीचं खळाळतं पाणी, चिवचिवणारे पक्षी, मावळतीचा सोनेरी प्रकाश. बिहडमध्ये पाय ठेवल्यापासून असं दृश्य नजरेस पडलं नव्हतं. आम्ही तिथेच तंबू गाडण्याचा निर्णय घेतला, पण मगरीचा धोका असल्याने किनाऱ्यापासून थोडं दूर. कित्येक दिवस आंघोळसुद्धा करता आली नव्हती. शरीराला अजून काल रात्रीच्या केरोसिनचा गंध होता. समोर नदीचं चमचमतं पात्र हाका मारत होतं, पण मगरींच्या भीतीने कुणीही पाण्यात उतरण्यास धजेना. अखेर एका डब्याला दोर बांधला. तो किनाऱ्यावरील कातळावरून पाण्यात सोडला. एक एक डबा पाणी काढून प्रत्येकाने आंघोळ उरकली, कपडे बदलले. ताजंतवानं झाल्यासारखं वाटलं. तोवर मिलन भैया आणि धुरंधरने चूल पेटवली. आम्ही गाडीतून मांडवाचं कापड काढून पटापट तंबू उभारले. जे होतं ते शिजवायला टाकलं. एकदम पिकनिकचा माहोल तयार झाला. राजेश आणि विजय गाणं गाऊ लागले. मग प्रियंकाला सुद्धा गाण्याचा मोह झाला. तिला सर्वांनी टाळ्या वाजवून दाद दिली. मिलनने एक इंदौरी हिंदी गीत गायलं. मी गझल ऐकवली. लिंबाजी आमच्या मोहिमेचे मजेदार किस्से सांगू लागला. तोच धागा पकडून सचिनने आपले आणखी 3-4 अविश्वसनीय पराक्रम ऐकवले. धुरंधर मात्र या सर्वापासून अलिप्त होता. कदाचित वयाने जास्त असल्यामुळे त्याला आमच्यात रस नसावा किंवा मौजमजा करणं हे त्याच्या पत्रकारितेच्या व्यवसायात निषिद्ध असावं. मला एक जबरदस्त स्टोरी सांगायची आहे, अचानक मंग्याने जाहीर केलं. मग सांग ना ढेकण्या, कोणी तुझी जीभ पकडले? सचिनने संधी साधली. तू तुझ्या तोंडाची फटफटी बंद करशील तर सांगेन ना मी झेमण्या, मंग्याने प्रत्युत्तर दिलं. हो सचिन, हात जोडून हे करतो तुला, पण तुझे किस्से आवर. ऐकून ऐकून कानातून रक्त येईल असं वाटतंय आता, योग नौटंकी स्वरात म्हणाला. तुम्हाला सगळं माहीत आहे रे, पण प्रमिला, मिनल आणि धुरधुरला ऐकायचेत ना माझे पराक्रम, त्यांच्या उत्साहावर कशाला पाणी टाकताय, सचिन म्हणाला. तू ज्यांची नावं घेतलीस तसे इथे कोणीच नाही नॉनसेन्स, लिंबूने म्हटलं. हो, आणि पडू देत माझ्या उत्साहावर पाणी, पण नकोत तुमचे पराक्रम. मी मान्य करते तुम्ही युनिव्हर्सचे नंबर 1चे डिटेक्टिव्ह आहात ते. कंटाळलेल्या प्रियंकाने शरणागती पत्करली. ठीक आहे, आजच्यासाठी बस झालं, पण उद्या मी गाडीत तुला माझा आफ्रिकेतला कारनामा सांगेन. कसं मी एक हाती शैतानाला चेचलं हे ऐकण्यासाठी आतुर आहेस ना तू, माहिती आहे मला, सचिन गर्वाने म्हणाला. त्यापेक्षा ढकलून द्या मला नदीत कोणीतरी, प्रियंका ओठातल्या ओठात पुटपुटली. आता मी सांगू की तुमचंच चालू दे, मंग्याने रागाने विचारलं. सर्व गप्प बसले. चुलीवर तयार केलेल्या टोमॅटो सूपचा बाऊल हातात घेऊन थोडं थंड होण्याची वाट पाहत मंग्याकडे पाहू लागले.
खरं तर ही काही काल्पनिक गोष्ट नाही मित्रांनो, खरी घटना आहे. मघाशी आपला मगरींचा विषय चालू होता, त्यावरून आठवलं आणि सांगावंसं वाटलं. दुसऱ्या महायुद्धाचा काळ. व्हिएतनामच्या रामरी आयलंड भागात जपानी सैन्य कुणाच्या नजरेस न पडता गुपचूप माघार घेत होतं. युद्ध संपलं नव्हतं, पण जपानी सैन्याने हार मानली होती. 1945चा तो हिवाळा. 120 सैनिकांची जपानी तुकडी जीव वाचवण्यासाठी दलदलीच्या दिशेने पळत होती. मागे शत्रूंच्या धडाडणाऱ्या तोफा आणि पुढे खारफुटीचं अंधारलेलं काळशार पाणी. दलदलीत मिट्ट काळोख होता. चिखल आणि खारट पाण्याचा नरकच म्हणा हवं तर. सुंदरीची घट्ट झाडी आणि त्यावर माजलेल्या वेली सैनिकांना जागोजागी अडवत होत्या. त्या रात्री वारा नव्हता, चंद्र नव्हता, होती फक्त भयाण शांतता. त्यांनी पाय खाली टाकला की ढोपरापर्यंत चिखलात माखूनच वर यायचा. तळाला काहीतरी हलल्याचा भास व्हायचा, हळूवार पण जिवंत. चला पटापट पाय टाका, लवकर निघा इथून, त्यांचा कप्तान ओरडला. पण त्याचं वाक्य संपायच्या आत एक किंकाळी ऐकू आली. दीर्घ, कापरं भरवणारी. सर्वांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं. पाण्यावर फक्त एक सैनिकी टोपी तरंगताना दिसली. पण तो सैनिक, तो गायब झाला होता. कुणीतरी विचारलं, गोळीबार झाला का? पण दलदलीत गोळीबाराचा आवाज गुंजत नाही. फक्त पाण्याची अस्वस्थ हालचाल ऐकू येते आणि मग पुन्हा घनगंभीर शांतता. ते एकाच लयीत चालत आणखी थोडं पुढे गेले. पुन्हा एकवार पाण्याचा संशयास्पद आवाज, पाठोपाठ भयप्रद गुरगुरणं. त्यांनी श्वास रोखला. अंधारात दोन पिवळसर ठिपके दिसले. ते डोळे होते, पाण्यावर चमकणारे. हळूहळू आणखी दोन, मग चार, मग 10. काहीतरी आहे पाण्यात, एक जण ओरडला, पण उशीर झाला होता. अचानक एक झटका बसला आणि तो किंचाळत असतानाच त्याचं शरीर पाण्यात ओढलं गेलं. किंकाळी अर्धवटच राहिली. बुडबुड्यांचा आवाज ऐकू आला.
धोक्याची जाणीव होताच ते पळाले. चिखलात पाय रुतले. धावणं सोपं नव्हतं. सगळीकडे फक्त किंकाळ्या आणि ओरडणं, वाचवा, वाचवा. पण कोण कुणाला वाचवणार? अचानक पाण्याखालून एक शेपटी वर आली. मोठी, कळकट आणि दातेरी. तिच्या एका झटक्याने पाणी 5 फूट वर उडालं. हे सांगताना मंग्या इतका उत्तेजित झाला होता की त्याने त्या भरात शेजारी बसलेल्या सचिनच्या पायावर चापटी मारली. हाफ पॅन्ट घालून बसल्यामुळे सचिनला जोरात लागलं आणि तो दचकला. त्याच्या हातातील सूपचा बाऊल डळमळीत होऊन थोडं गरमागरम सूप त्याच्या डावीकडे बसलेल्या विशालच्या हातावर पडलं. तशी त्याची झोप उडाली आणि तो मनगट चोळत उठला. सचिनला लाखोली वाहत धुरंधरच्या शेजारी जाऊन बसला. मंग्या पुढे सांगू लागला, त्या सैनिकांनी मागे पाहिलं. तो शत्रूचा हल्ला नव्हता. एक प्रचंड मगर जबडा उघडून वर आली. मागे चालणाऱ्या सैनिकाचा, जो मघाशी अचानक पाण्यात गायब झालेला, त्याचा अर्धा देह अजूनही तिच्या धारदार दातांमध्ये अडकलेला. त्याचा जीव संपूर्ण गेला नव्हता. त्याने मदतीसाठी हात पुढे केला, तोंडातून विचित्र आवाज काढला, पण तेव्हाच एक मोठा घास घेऊन तिने त्याला जिवंतच गिळलं. त्याचे हाडं मोडण्याचा आवाज काही क्षण दलदलीत घुमला. मग पुन्हा एकदा नीरव शांतता. ती त्या पराभूत सैनिकांच्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र होती. कप्तानाने गोळीबार केला, पण दलदलीत गोळ्या निष्प्रभ ठरल्या. काळं पाणी सगळं गिळत होतं. गोळ्या, माणसं आणि आवाजसुद्धा. बचावासाठी काही जण झाडांवर चढले, काही दलदलीतच अडकून मदतीसाठी ओरडत राहिले. अचानक त्यांच्या समोरचं पाणी फुटायचं, आर्त किंकाळी ऐकू यायची आणि पुन्हा मरणांतिक शांतता. मग पाऊस पडू लागला. रात्रभर सुरूच राहिला. लकाकणाऱ्या विजांमध्ये जिवंत राहिलेल्या सैनिकांना दिसत होतं की दलदल हलतेय. कधी अचानक दातेरी अवजड शेपटी दिसे, कधी चमकणारे डोळे, तर कधी हातापायांचा शरीरापासून विलग झालेला तुकडा. 120 सैनिकांपैकी शेवटी फक्त 5-6च उरले. बाकीचे एका रात्रीत नाहीसे झाले. पहाटे सूर्य उगवला. दलदल रक्त पिऊन लाल झालेली. रक्ताने माखलेले कपडे, बूट आणि आतडी पाण्यावर तरंगत होती. खारफुटीची पानंसुद्धा रक्त पिऊन लाल झालेली. ते खाली उतरले. पुन्हा चिखलातून चालू लागले. पायाखाली हाडं खुळखुळत होती. सर्वत्र हेल्मेट्स, कपडे आणि मानवी अवशेष विखुरलेले. काठावर पावसाने ओल्या झालेल्या मातीत लांबच लांब शेपटांचे ठसे दिसले.
अजूनही भूक पुरती न भागलेली एक मगर आवाज ऐकून झाडीमागून हळूच पाण्यात उतरली. थेट त्यांच्या समोर प्रकटली. तिच्या हिरवट पिवळ्या डोळ्यात भूक होती. पण सैनिकांना मात्र त्या डोळ्यात मृत्यू दिसला. पळण्याचंही बळ नव्हतं. त्यांनी शरणागती पत्करली. उपाशी मगर एकेकाला मटकावूनच शांत बसली. सैनिकांच्या अवशेषांमुळे त्या रात्री तिथे काय घडलं हे जगाला कळलं. रावरी बेटाजवळचा तो भाग आजही शापित आहे. शापित दलदल या नावानेच तो ओळखला जातो. तिथे रात्री भरतीचं पाणी चढलं की हालचाली वाढू लागतात. चित्रविचित्र भयाण आवाज ऐकू येऊ लागतात. घरट्यांमध्ये पक्षी जीव मुठीत धरून बसतात. रातकिडेही गपगार होतात. आणि मग पाण्यावर एक बुडबुडा येऊन फुटतो. स्थानिक मच्छीमार म्हणतात की या ठिकाणी त्या 120 सैनिकांचा श्वास अडकलेला आहे. दलदल एकदा रक्त चाकते, मग ती कधीच शांत बसत नाही. मंग्याची गोष्ट संपली. मरणासन्न शांतता पसरली. मग लक्षात आलं की आपणही अशाच दलदलीजवळ बसलो आहोत. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या.